सध्या खूप मोठी अशी भयानक परिस्थिती सध्याला ही आज सध्याला जमली आहे. सध्याला पोलीस बांधवाकडून पण रस्ता मोकळा करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस प्रशासनाच्या जे पण पोलीस बांधव आहेत या ठिकाणी रस्त्यावर उतरले आणि इथून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे आंदोलक आहे त्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांना प्रयत्न चालू केले. आता मी तुम्हाला थेट लाईव्ह दाखवतो इथून. एक मिनिट हा. हे बघू शकता तुम्ही थेट दृश्य लाईव्ह आझाद मैदानावरून आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून रस्ता मोकळा करण्यासाठी इथं या ठिकाणी आश्वासन दिलं जात आहे. हे थेट तुम्ही लाईव्ह दृश्य बघत आहात. आज मैदान परिसरात सध्याला आपण ठिकाणी जो काल जो निर्णय झाला हायकोर्टाचा, तर त्या बाबतीची जी सरकारची जी अंमलबजावणीची जी प्रक्रिया होती ती आता सध्याला सुरू झाली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस प्रशासनाची जी यंत्रणा आहे ती या ठिकाणी दाखल झाली आहे. तुम्ही थेट दृश्य लाईव्ह बघत आहात आणि या ठिकाणी बघू शकता, मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे.
कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत
आणि हेच मुख्य न्यायालय दंडाखाली या ठिकाणी काल सदावर्ते या ठिकाणी ते याचिका त्यांनी दाखल केली आणि जी सुनवाई आहे ती या ठिकाणी घडली होती. बाजूला आहे. आणि जी अँब्युलन्स आहे ती इथं आली आहे आणि त्यांना बांधवांकडून मोठ्या प्रमाणामध्ये मदत ही बांधव करत आहे.
Patil, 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 Patil. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. पाटील, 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 पाटील.
हा, हो द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हे इथले जे आंदोलन करते जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव इथे दाखल झाले आहेत आणि जे पोलीस प्रशासनाकडून जे पण गाडी इथे उभ्या आहेत, त्यांच्या त्या गाड्यावरचे जे नंबर आहे त्यावरती ते फाईन लावत आहेत. हे थेट दृश्य हे बघत आहात. आणि 3 वाजेच्या पर्यंत संपूर्ण आझाद मैदान परिसर हे इथून रिकामा करायचं असं सध्याला शासनाकडून सांगण्यात येत आहे.
5 मिनिटं.
आणि या ठिकाणी तुम्ही थेट दृश्य लाईव्ह बघत आहात आणि माझी एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही कृपया करून हे लाईव्ह जास्तीत जास्त बांधवांपर्यंत शेअर करा. आता इथं खूप भयानक अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होत चालली आहे.
बाजूला बाजूला.
ज्या पण गाड्या या आझाद मैदान परिसरात आहे, त्याला त्या गाड्या नंबर, त्या गाड्याच्या नंबरवरती पोलीस प्रशासनाकडून जे ऑनलाईन ई चलन हे पाठवण्यात येत आहे आणि त्यांना व त्यांच्यावरती त्यांचे जे रजिस्ट्रेशन नंबर हे नोट करून त्यांना इन फ्युचर काही प्रॉब्लेम हे पोलीस प्रशासनाकडून देण्यात येऊ शकतात याची दाट शक्यता आहे. आणि माझी एक विनंती आहे, जे पण बांधव आपल्या आझाद मैदान परिसरातील ज्यांच्या गाड्या असतील त्यांनी कृपया करून गाड्या आपल्या दुसरीकडे नेऊन लावावा, इथं गाड्या लावू नका. आपल्याला हे आंदोलन एक मोठ्या लढ्यापर्यंत आपण इथे आलोय, मोठ्या अंतिम टप्प्यात आपलं हे आंदोलन आहे आणि आपल्याला थोडंसं गोष्टी करून हे इथं गालबोट लावण्याचा प्रयत्न करायचा नाहीये. त्याच्यामुळे सर्वांनी हे सतर्क राहावे ही माझी आणि पूर्ण जरांगे पाटलाकडून ही तुम्हाला विनंती राहील.
हायकोर्टाची जी दुसरी सुनावणी होती ती आज होणार होती, तर तिचे पण सुद्धा लाईव्ह अपडेट हे चालू आहेत. अरे, त्याला रस्ता करा. एक मिनिट, थोडे आली का सर?
करायचं आहे. सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे.
गाडी जाता, गाडी जाता.
दादांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे ते आपली आपली गाडी साहेब सांगतील त्या पार्किंगला लावायची.
जे पण बांधवांच्या गाड्या किंवा त्यांचे पिकअप, ट्रक, आयसर हे पण या परिसरात असतील, आझाद मैदान परिसर, BMC, Taj hotel, Marine Drive, त्यांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही कृपया करून या आपल्या गाड्या या ठिकाणी तुम्ही लावू नका. तुमच्या गाड्या त्या आउटसाईडला नेऊन लावा. एक मोठ्या सरकारचा या ठिकाणी प्रयत्न, हे ते नेमकी काय करतील याची काही शक्यता नाही आहे. इथे या ठिकाणी बऱ्याचशा अफवा सुद्धा पसरत आहे. त्याच्यामुळे सर्वांना एक कळकळीची विनंती राहील की आपण सतर्क राहावे. दुसऱ्याला आपल्याला वेळ देईल किंवा आपल्यावरती काही अनहोनी हा करण्याचा प्रयत्न करेल त्याच्या आधी आपण सतर्क राहिले बरे. आता सध्याला जे पण काल जे कोर्टाचा जे निकाल ठरला त्यानुसार त्यांना ह्यो जो परिसर आहे हा मोकळा करून द्यायचा आपल्याला सरकारला आणि त्याला जे येण्या जाण्या लोकांना आहे त्यासाठी आपण इथे सतर्क राहणे गरजेचं आणि आपल्या पण चुकी होऊन द्यायची. मेन गोष्ट म्हणजे त्यांचं जर काही चुकत असलं तर ठीक आहे, परंतु आपण आपल्या साईडला क्लिअर राहायचं हे या ठिकाणी आपण बांधवांना सांगत आहोत. आणि जे पण बांधव आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी नाही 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 हे चॅनलचे जे पण लाईव्ह सेशन आहे ते इतर बांधवापर्यंत लवकरात लवकर शेअर करावे. ही जी अपडेट ही प्रत्येक बांधवापर्यंत कळाली पाहिजे.
हे बघा, हे बघा, ऐका ऐका, सहकार्य सगळ्यांनी दादांचा शब्द कुणी बोलायचं नाही आपल्याला, आपल्याला दादांच्या शब्दाखातीर. ऐका ऐका ऐका, या सरकार ऐका, सगळ्या चॅनलवाल्यांना विनंती आहे, आमच्या भावना सगळ्या मुंबईतल्या मराठ्यांपर्यंत पोहोचवा. मी गंगाधर काळकुटे पाटील, जरांगे पाटलांचा एक सहकारी आणि मराठा सेवक आहे. सगळ्यांना विनंती करतो, दादांनी आपल्याला सांगितलं कायदा हातात घ्यायचा नाही. माननीय हायकोर्टाने जे निर्देश दिले त्या सगळ्या सूचनांचा आदेशाचं पालन करायचं. आणि जे बांधव आहेत ते सगळे बांधव आपल्याला मुंबईत सोडून नवी मुंबईला वाशीच्या तिथं जायचंय, सगळ्याला ते दादाचा निरोप आहे आणि आम्हाला न्यायालयाला आपल्या माध्यमातून आम्हाला परवानगी द्यावी.
हा आदेश
लोकशाहीतला आमच्या उपोषणाचा अस्त्र आहे ते आम्हाला महात्मा गांधींनी जसा इंग्रजांच्या सुद्धा उपोषण
अरे हे आदेश त्या फडणवीसांनी कोर्टाचा विषय येऊ
काळ कुठे येते?
केलं, मग आपली लोकशाही आहे, लोकशाहीत आम्हाला अधिकार आहे, घटनेनं अधिकार दिलाय, म्हणून दादाला तिथं बसू द्यावे, 5000 आंदोलकाला बसू द्यावे आणि त्यांच्या येण्या जाण्यासाठी जेवणाच्या गाड्या आहेत, सगळ्यांना जेवायला पाण्याची सुविधा महापालिकेने करावी किंवा आमच्या गाड्या तिकून येतात तेवढ्या गाड्या सोडाव्यात, ही विनंती आहे.
ते सांगू राहिलो त्यांना मी.
साहेब, तुमच्या सगळ्या गाड्या
कुठेतरी पार्किंगला लावून द्या, ही पण विनंती आहे. आणि आमच्या पोलीस बांधवांना अजून विनंती आहे, हे मनोजदादांनी सांगितलं, फक्त आमच्या लोकांना जेवढे आझाद मैदानात थांबतेत ना, जेवढे आम्हाला तुम्ही 5000ची पहिल्या दिवशी परवानगी दिली होती, 5000च्या आत आंदोलक असेल तेवढेच आंदोलक आम्ही इथे थांबवणार आहोत. त्याच्यामुळे आता आमचे बांधव, काही वकील बांधव कोर्टातही 3 वाजता आमची तीन मांडू, पण तोपर्यंत आपल्या बांधवाला विनंती आहे, असलेल्या सगळ्या सेवकांना कोणीही रस्ता अडवायचा नाही. तुम्हाला आम्हाला मनोजदादाचा आदेश आहे, आपण सगळे शिवाजी महाराजांचे मावळे आहोत ना,
चालू आहे.
शिवाजी महाराजांचे मनोजदादाचे मावळे आहेत ना, आपण करून द्यायचा आहे. त्यांचा आदेश मानणार आहोत का आपण? मनोजदादाचा आदेश आहे, कुठलाही रस्ता अडवायचा नाही, कुठलाही मुंबईकरांना त्रास द्यायचा नाही, पोलिसांना त्रास द्यायचा नाही, अधिकाऱ्यांना कुठल्या प्रशासनाचा त्रास द्यायचा नाही. अन्नपूर्णाच्या गाड्या तुम्ही मला जेवणाच्या जेवढ्या गाड्या थांबा, तेवढ्या सांगा. त्यात कुठं पार्किंग, बाकीच्या गाड्या प्लीज सगळ्यांनी नवी मुंबईला जाऊ. हात जोडून विनंती आहे. दादांचा आदेश आहे. तिथून तुम्हाला यायचं तर तिथून रेल्वेने, तिथून रेल्वेने या ना. 5,000 लोक मुंडे साहेब होत. चला.
तर जरांगे पाटील यांनी जो आदेश दिला आहे की त्याप्रमाणे जे पण बांधव आणि त्यांच्या गाड्या ह्या आपल्या आझाद मैदान परिसरावरती किंवा रस्त्यावरती कुठे पण असेल, त्यांनी आपल्या आपल्या गाड्या ह्या वाशी किंवा इतर जे पण सरकारी महानगरपालिकेने जी पण पार्किंग दिली त्या पार्किंगमध्ये नेऊन लावावी. खूप मोठा गोंधळ या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे आणि यामध्ये सगळे लोक आपले असं आपण म्हणू शकत नाही, काही लोक इतर याचा गैरफायदा घेण्यासाठी या ठिकाणी येऊ शकतात, याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण आपलं सतर्क राहिलेलं बरं आहे आणि गाड्या किंवा आपण आपल्या पद्धतीने जो पण कचरा वगैरे असेल तो व्यवस्थित आपण टाकण्यावे. हे तुम्ही थेट लाईव्ह दृश्य बघत आहात आणि झाली जे मेन पोलीस अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी रस्ता मोकळा करण्यासाठी इथं प्रयत्न करतायत आणि तीनच्या नंतर नेमकी इथं काय होईल किंवा ते कशा प्रकारे कारवाई करतील, दुसरी कारवाई त्याच्या काही म्हणजे आपण शक्यता देऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण आता ह्या सरकारच्या नियमाचं पालन आपल्याला आता सध्याला करायचं काम आहे, कारण की हा निर्णय कोर्टाचा आहे आणि कोर्टाने सरकारला सांगितलं की पालन करण्याचे काम तुमचं आहे. सगळे मराठा बांधव थोडं पलीकडे सरका. हे.
आणि 3 वाजायला फक्त 13 मिनिटं बाकी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवावी, कारण की आपल्या जरांगे पाटलाच्या आंदोलनाला आपल्याकडूनच काही गालबोट लागन, आपण याची नक्कीच शाश्वती ठेवावी. बऱ्याचशा मावळ्यांनी इथं अन्नछत्र जे सुरू केलं होतं, त्यांना सुद्धा इथून हे जाण्यासाठी आव्हान केलं जातंय. आणि जे पण गाडी रस्त्यावर उभे आहे आणि हलवण्याचा प्रयत्न करत नाही त्या गाड्यावरती ऑनलाईन ई चलन हे इथले जे पण बांधव आहे पोलीस प्रशासन आहे, त्यांच्यातर्फे इथं टाकण्यात आलं आहे.
फक्त गाड्या मारायच्या. ते आपण परत खाऊ, पण आता गाडी काढू.
आणि जे हिंदी जे मीडियावाले चॅनलवाले त्यांच्याकडून काही फेक नेरेटिव्ह या ठिकाणी करण्यात येत आहे की हे जर आंदोलक जे आहे ते ऐकत नाही आणि उग्र आंदोलन करताय, हुंदडबाजी करताय, असं जे मेसेज हे ज्या प्रेक्षकापर्यंत पाठवताय. परंतु आपण अशा कोणत्याही गोष्टीला बळी न पडता जे पण खरं आहे तेच फॉरवर्ड करावं. त्यांच्याकडून असं दाखवण्यात येत आहे की इथलं जे आंदोलक आहे त्यांच्यामुळे इथल्या जे इतर जे लोक आहेत त्यांना परेशान होत आहे आणि हे इथं मुंबईचं वातावरण विस्कळीत होईल असा प्रयत्न करताय, परंतु तसं काही नाहीये. तर आपण आझाद मैदानच्या एंट्री पॉईंटवरती आलो आहे आणि इथं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस प्रशासनाचा जो बंदोबस्त आहे तो करण्यात आला आहे. आणि कोर्टाची जी नोटिसाप्रमाणे जरांगे पाटलांनी यांनी जे आंदोलन आहे ते इथून आता इथं मुंबई आणि आझाद मैदान हे सोडावे असं त्यांचं म्हणणं आहे.
ही सध्याला थेट लाईव्ह दृश्य आहेत आझाद मैदान त्या एंट्री पॉईंटची, जिथून आपण आझाद मैदानाच्या आतमध्ये जातो.
तुम्ही कुठे सांगा तुम्हाला बाकी.
त्याला जरांगे पाटील हे काही बोल इथं आता सध्याला इतकं बिसलरीचं पाणी
येणारे जे मान्यवर आहे, आंदोलनाच्या ठिकाणी जे येतात त्यांना सुखरूप इथपर्यंत आणायचं आणि सोडायची जबाबदारी आपली दादाने आपल्याला सांगितलेलं आहे.
पुढचे 15 दिवस पाहिजे का आम्ही इथं पाणी
कुठेही आरडाओरड करायची नाही. आणि इथं जे बसलेले थोडं थोडं मागं मागे सारखं, फक्त एक एक फूट मागे सारखा, एक एक फूट मागे सारखा, फक्त जागा करायचं मागच्याने सुद्धा आणि पुढच्याने सुद्धा.
थेट दृश्य तुम्ही बघत आहात आझाद मैदान परिसरातून लाईव्ह.
आणि तुम्ही सगळे जागेवर बसा. आता तुम्ही जागेवर बसा, बसा, आहे बसा. तुम्ही तिथं बसा बघा. नाही भैया, समोरचे भैया, नाही भैया, बसा, सगळे खाली बसा. तुम्ही खाली बसा. पाठीमागे माता भगिनी बसलेले, कृपया आपण खाली बसून घ्या.
आतमध्ये गेल्याला सोडू नका. आपले वेगळे तिकडे जातात. तिकडे.